काय रे माकडा, ऐ चाल
बाई नसते तुम्ही इथे?
असते ना. धाट छू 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 धाट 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 छू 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 धाट छू छू छू. इकडे पण आहेत. कलब आहे वाटतं मोठा. धाट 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 धाट. हे वरतीच आहे ना इथं. धाट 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 छू छू धाट धाट धाट. नमस्कार मंडळी, मी स्वप्नील कडू, या श्रीषा कडू, आम्ही दोघेही तुमचं स्वागत करतो खूप दिवसांनी आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे वाजलेले आहेत 9. मस्त देवपूजा वगैरे केलेली आहे गावातील मंदिराची, कारण आमच्याकडे सुतक आणि सुवेर दोन्ही आलेलं आहे. तर देवपूजा करून घरी आलो, भाकरी खाल्ली आणि आता चाललो आहे सड्यावरती. जो सड्यावरचा भाग आहे ना, तिकडे आमची एक जमीन आहे आणि त्या जमिनीमध्ये आंबा लागवड केलेली आहे. तर त्यांना गाभारे करायचे आहेत पाणी टाकण्यासाठी आणि ते करण्यासाठी आम्ही दोघेजण चाललेलो आहोत. तर आजसुद्धा आज कामावर सुट्टी घेतली आणि आज ते सगळं उरकून टाकायचं आहे. जास्त कलम नाहीत, 22 कलमच आहेत, पण बघूया आता तिकडे. तर आजची ही व्हिडिओ त्याचीच असणार आहे. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा, ती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हल्ली ना खूप जास्त प्रमाणात थंडी पडायला लागली गावाला आणि 16-17 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान असं खाली उतरतं आणि अजूनही हवेमध्ये गारठा आहे, गारवा आहे. हे बघा, इकडे घरं आहेत आणि मस्त उडी वगैरे टाकलेली आहे. इकडे सुद्धा गायी आहेत, त्यामध्ये ह्या वरडी दिसतात त्याच्या बाजूला. हां, त्याच्या बाजूला उडवी आहे पेंड्यांची आणि हा खडसूड आहे आणि त्याच्यासमोरच आमचं कलम लावलेले आहेत. आबा कलम झालेले मस्त, पण ह्या वरच्या ज्या डेऱ्या आहेत ना त्या आमच्या गायीने खाल्लेल्या आहेत ना का. चला कामाला सुरुवात. कोयती, हा मोबाईलचा स्टँड, कुदळा, पावडा.
तुला माती काढायची आहे पण. दाने दाने में केसर का दम.
<laughs>
विमल.
खाल्ली आणि इथे टाकली ना.
मी खातो. डन. बरोबर. केलास काय कधी?
ससुराल आके सब करना पड़ता है. बस काय?
एक कलम झाला पूर्ण आणि इथे आता मस्त की पाणी ओतून त्याच्या बुंद्याजवळ जाऊ शकतो. चला दुसरीकडे. जीव आहे ना ह्याला पण?
हाय, जगल.
हा कलम गायीने खाल्लेला, पण असं वाटतंय जगेल. 22 कलममधले दोन कलम असे जगूमरू करतायत, पण असं वाटतंय थोडं जगतील म्हणून ते.
आहे. ओलं आहे. जगेल. बस, जास्त नको घेऊ. ह्यानंतरला साड्या पण लावायला लागतील. गुरं आणलेली कोणीतरी इथे.
नवीनच येणार ना?
आत्ताच आहे. सांगायला पाहिजे. गुरं आलेली आहेत.
चला.
लाकूड तो कापते, धागा काप आणि काढून टाक. बघ, नीट काप ना. ताकद नाही आहे. ती गाठ सोडवलीस तरी पण सुटेल ती. हा ना? तू जो रूठा तो कौन रूठा.
मारीत नाही.
ताते, किती वाजता सोडलेली? पाली फुटायला लागले, मस्त आली एकदम. तीन झाले, एक, दोन, तीन. पाणी आणलंस ना? जा घेऊन ये.
सावकाश.
नव्हती ना ताण लागली. आंब्याला मस्त पाली फुटले. गाईने खाल्लंय इथे, इथे गाईने खाल्ले, पण मस्त पाली फुटले आता.
दमलं.
आता एकच राहिलाय, हत्ती गेली आणि शेपूट राहिलाय ते बघ समोर. पण हे कलम मस्त आले ते सगळे. हा, म्हणजे ह्या ज्या वरत्या बांधात आहेत ना, ते मस्त आले. सगळे ना चांगले पाली वगैरे. आज पाणी आणून टाकूया.
हा, कंप्लीट. तर मंडळी, फायनली आमचे जे 22 कलम आंबे होते ना, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. रत्ना, पायरी, अजून हापूस, अजून दोन तीन प्रकारचे आहेत. तर पूर्ण त्यांना रिंगा मारून झालेल्या आहेत. अशा प्रकारे आम्ही रिंगा मारलेल्या आहेत आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय. तर आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता वाजले 12 आणि आता जातोय घरी आणि त्यानंतर मस्त की जेवणार आणि थोडा आराम करणार. आणि संध्याकाळी पुन्हा आहे ना, जुनी जी गेल्या वर्षाची खर आहे ती खर घालायची आणि त्याच्यासोबत वालवी लागू नये म्हणून त्याची पावडरसुद्धा लावायची आहे. घाम डोळ्यात गेला, झोंबायला लागला. इकडच्या इकडच्या.
येडे.
अशी बायको मिळायला सुद्धा नशीब लागतं. <laughs> तर चला मंडळी, बाय बाय.